नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना एक अत्यंत मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. NDRF आणि SDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन दुप्पट मदत करण्यासाठीचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता ही जी काही 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर मागील 8 दिवसापूर्वी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता ही नुकसान भरपाई, अतिवृष्टीची नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार, हेक्टरी किती रुपये भेटणार, कधीपासून भेटणार, याचे पंचनामे आता कसे होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो <clears throat> कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास ज्या जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर रोजी 65 मिलीमीटरपेक्षा नोंद झालेली आहे आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई भेटणार आहे. आता मित्रांनो, असे कोणते नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र झाले ती यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि महसूल मंडळ न्याय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, दुसरा जिल्हा आहे धाराशिव, तिसरा जिल्हा आहे हिंगोली, चौथा जिल्हा आहे नांदेड, याचबरोबर पुढचा जिल्हा परभणी, लातूर, बीड आणि जालना. या सर्वप्रथम मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे 8 जिल्ह्याची माहिती झाल्याच्या नंतर आपण बाकीच्या उर्वरित राज्यातल्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तुमच्या सुद्धा जिल्ह्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचं हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयाची नुकसान भरपाई NDRF आणि SDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन दुपटीने मदत करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे या जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील म्हणजे सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 महसूल मंडळे सरसकट नुकसान भरपाई भेटणार आहे. अतिवृष्टीची नुकसान भरपाई या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे 78 महसूल मंडळामध्ये जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये ही नुकसान भरपाई भेटणार आहे आणि बागायतीसाठी जवळपास <clears throat> 27,000 रुपये आणि जिरायत पिकासाठी जर बघितलं तर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बीड आणि मित्रांनो बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली होती. एकूण 65 मिलीमीटरपेक्षा जास्त बीड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच 87 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली होती. त्यामुळे बीड जिल्ह्याला सुद्धा ही अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 ची भेटणार आहे. जे काही 1 तारखेपासून ते 3 सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. आता याच अतिवृष्टीचे पैसे आता शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि याच लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील म्हणजेच सरसकट शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे आणि याच पद्धतीनं भेटणार आहे, म्हणजे हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी आणि जे काही मी तुम्हाला अगोदर सांगितलं तशा पद्धतीने नुकसान भरपाई या लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यातील 50 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. 1 ते 3 सप्टेंबर दरम्यान या सुद्धा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्यामुळे परभणी जिल्ह्यामधील सुद्धा शेतकऱ्यांना सरसकट ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आणि काही महसूल मंडळे नांदेड जिल्ह्यातले असे आहेत त्या महसूल मंडळामध्ये 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्या कारणामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीनाचं नुकसान झालं, कापसाचं नुकसान झालं, इतर सर्व पिकाचं नुकसान झाल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट ही नुकसान भरपाई 2024 ची आत्ताची 8 दिवसापूर्वीची ही मंजूर केलेली आहे आणि त्याचे पंचनामे सुद्धा युद्ध पातळीवर शासनाच्या माध्यमातून करायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून 30 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचे सांगितलेलं आहे आणि या 30ही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई सरसकट भेटणार असल्याची माहिती आपल्या हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून म्हणजेच गोयल साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्याला सुद्धा सरसकट अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता हे होते मराठवाड्यातील 8 जिल्हे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या सर्व मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सरसकट नुकसान भरपाई भेटणार आहे. मित्रांनो आता आपण विदर्भातल्या आणि पूर्व विदर्भातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो आता या सुद्धा उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे.
याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर यवतमाळच्या नंतर अमरावती जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, याचबरोबर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की जे काही NDRF आणि SDRFचे निकष आहेत, या निकषाच्या बाहेर जाऊन शासनाच्या माध्यमातून दुपटीने मदत केली जाणार आहे. कारण की NDRF आणि SDRFचे निकष असे होते की हेक्टरी 6800 रुपये, मग त्याच्या दुपटीने मदत म्हणजे हेक्टरी 13,600 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई भेटणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही शेतकरी बांधवांसाठी नुकसान झालेल्या, नुकसानग्रस्त झालेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. परंतु याच्यामध्ये एक किचकट माहिती आहे, कारण की राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की शेती पिकांचे पंचनामे होणार नाहीत, परंतु पंचनामे आता पंचनामे मात्र सुरू करायला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तलाट्याच्या माध्यमातून पंचनामेचे फॉर्म भरून घेतले जात आहेत, परंतु कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून तशी काय माहिती देण्यात आली नव्हती की पंचनामे काय होणार नाहीत अशी माहिती देण्यात आली. शेती पिकांचे पंचनामे होणार नाहीत अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. फक्त पंचनामे अशी कशाचे होणार, त्याच्यामध्ये जे काही तुमचं पाईपलाईन वाहून गेलेली आहे, तुमचं गुरं ढोरं याचे पंचनामे होणार आहेत अशी माहिती सांगलेली होती, परंतु शेती पिकांचे पंचनामे होणार अशी माहिती सांगलेली नव्हती. पंचनामे होणार नाहीत अशी माहिती सांगलेली होती. त्यामुळे परंतु आता युद्ध पातळीवर पंचनाम्याचं काम सुरू आहे. जर तुमच्या गावामध्ये जर तलाट्यांच्या माध्यमातून जर पंचनामे सुरू झालेले असतील तर तो पंचनाम्याचा फॉर्म तुम्ही नक्की अवश्य भरून द्या, त्यामुळे तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातले 8 जिल्हे, विदर्भातले व पूर्व विदर्भातले 5 ते 6 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे की NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट मदत म्हणजे हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशा प्रकारची नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेली आहे आणि ही लवकरच ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल ही एक अशी अपेक्षा शासनाच्या माध्यमातून तशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024च्या संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.